शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर शेतकरी मित्र, आता नमो शेतकरी योजनेच्या हे सातव्या हप्त्याची ही यादी जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचं या नाव या यादीत नाव असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका, आपल्याला यादी कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे आणि चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, नमो शेतकरीचा हे सातवा हप्ता बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट पाहत आहे, प्रतीक्षा करत आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्याची फायनली यादी जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यादीमध्ये नाव पाहायचं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कोणता बी तुमचे गुगल ॲप्लिकेशन असेल त्या गुगल ॲप्लिकेशनवर तुम्हाला ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पी एम किसान अशा प्रकारे सर्च करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान, आता बघा शेतकरी मित्रांनो, पी एम किसान अशा प्रकारे सर्च करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला हे पी एम किसानचा दोन ऑगस्टला हे सगळ्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसा जमा झालेले आहे. व तसे आता शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे नमोचा हे सातवा हप्ता लवकरात लवकर जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, इथे बेनिफिट लिस्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता बघू शकता की अशा प्रकारे तुमच्यासमोर सुद्धा ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही गव्हर्नमेंट साईट आहे पी एम किसानची. आता याच यादीवर ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो बघा, यादीत मध्ये तुमचं नाव असेल, बघा नमो शेतकरी योजनेचे सातवा हप्ता मिळवण्यासाठी तुमच्या या यादीत नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता सर्वात पहिले यादीत नाव कशा प्रकारे बघायचं, लक्षपूर्वक ऐका. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आता पी एम किसानचा हे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे पैसे. व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हे हप्ता मिळवायचा असेल तर तुमची ई के वाय सी खूप करणे गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी केलेली नाही अशा शेतकऱ्याला हे नमोचाही सातवा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही अजूनसुद्धा ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यावे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, आता खाली आल्यानंतर आपल्याला नमो शेतकरी योजनांची जे काही यादी बघायची आहे, म्हणजेच की सातवा हप्ता हे कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे ती यादी आपण कशा प्रकारे बघू शकतो. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथून सुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकता. इथं बघू शकता की सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तर इथून सुद्धा ई के वाय सी करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मोबाईल नंबर हे अपडेट करायचा असेल तर इथून सुद्धा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, जर नवीन तुम्हाला नमोचा हप्ता घ्यायचा असेल तर आतापर्यंत तुम्हाला नमोचे पैसे मिळत नसेल तर तुम्हाला इथं न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर क्लिक करून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, जर तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचा हे सातवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे त्यांची यादी बघायची असेल तर शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला इथं बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, बेनिफिट लिस्ट, आता बघा हे बेनिफिट लिस्टचं ऑप्शन आहे, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक ऐका, आता इथं तुम्हाला तुमच्या स्वतःची इथं information भरायची आहे, म्हणजेच की माहिती भरायची आहे. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो इथं स्टेट निवडायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले मी निवडून सुद्धा दाखवतो. आता शेतकरी मित्रांनो आता महाराष्ट्रामध्ये राहतो तर इथं तुम्हाला महाराष्ट्र निवडायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तिथे मी महाराष्ट्र निवडलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा इथं डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, तुमचा कोणता तालुका, इथं तुम्हाला जिल्हा निवडायचा, बघा इथं जिल्हा निवडायचा आहे, इथं तालुका निवडायचा आहे, इथं गाव निवडायचा. आता शेतकरी मित्रांनो ज्या तुमच्या कोणत्या जिल्ह्याची यादी बघायची आहे ते इथं जिल्हा निवडायचा आहे. सर्वात पहिले लक्षपूर्वक काय काय शेतकरी मित्रांनो इथं तुम्हाला ज्या जिल्ह्याची यादी बघायची आहे त्या जिल्ह्याची इथं बघा जिल्हा इथं निवडायचा आहे. व तसे आता कोणत्या तालुक्याची तुम्हाला यादी बघायची इथं तालुका निवडायचा आहे, तुमचा तालुका कोणता आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा इथं मी कोणता बी एक तालुका घेतो. तालुका घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो आता तुमचं कोणतं गाव आहे ते इथं गाव सुद्धा निवडायचं आहे. इथं बघू शकता इथं गावावर क्लिक केल्यानंतर कोणतं तरी एक गाव तुम्हाला निवडायचं आहे आणि गाव निवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, आता तुम्हाला गेट रिपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता बघा गेट रिपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची यादी ही जाहीर होणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता ही नमो शेतकरी सन्मानित निधी योजनेची यादी जाहीर झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा या यादीत नाव असेल अशा शेतकऱ्याला हे पी एम किसानचा हे विसावा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आणि आता लक्षपूर्वक ऐका, या यादीत ज्या शेतकऱ्याचे नाव आहे त्या शेतकऱ्याला आता नमोचे सुद्धा हप्ते मिळणार आहे. आता लवकरात लवकर तुम्हाला या यादीत नाव चेक करून घ्यायचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला हे पी एम किसानचा हे विसावा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा हप्ता सुद्धा मिळणार आहे. पण लक्षपूर्वक ऐका, या यादीत नाव असेल तरच तुम्हाला ते पैसे मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो या यादीत नाव आहे की नाही ते लगेच चेक करायचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो या यादीत नाव दिसत नसेल, या यादीत नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तुम्हाला ज्या शेतकऱ्याचे या यादीत नाव नाही अशा शेतकऱ्याला हे नमोचा सातवा हप्ता हे मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा हे हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या बँक अकाउंटवर हे नमोचा सातवा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जेव्हा सातवा हप्ता वितरित होईल, त्याची तारीख जाहीर होईल, तेव्हा आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणारच. त्यामुळे व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.